स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाला माझे हात जोडून ती दादा, प्रत्येकानं आपल्या आई वडिलाची सेवा करा, गाईची सेवा करा. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. आमच्या नंदकुमार दादांना आणि आमच्या युवराज दादांना द्यावे तेवढे धन्यवाद. ज्ञानोबराय तुकोबराय निश्चित तुमच्याकडून संप्रदायाची सेवा अशीच करून घेऊ, अशी मी ज्ञानोबराय तुकोबरायच्या चरणी प्रार्थना करतो. ज्यांनी च्या मुखातून तुम्ही सुंदर अशी रामकथा श्रवण करत आहात, माझे मोठे बंधू आमचे गणेश दादा, मला वाटतं 5 ते 7 कथेची वेळ आहे. जेवढं तुम्ही कीर्तनाला येतात तेवढंच कथेला सुद्धा उद्यापासून प्रत्येकाने हजर राहा. गोड दादांच्या मुखातून तुम्ही रामायण श्रवण करत आहात. आणि उद्या मला असं वाटतं माझे परम मित्र आमचे संग्राम बापू, एक हिंदुत्ववादी व्यक्तिमत्व, दादांचंही उद्या kirtan होणार आहे. सर्वच गायक वादक maharaj मंडळी, आमचे आकाश maharaj, त्यांचे वडील, हे सर्वच परमार्थावर प्रेम करणारे मंडळी आहेत maharaj. कधी अजून वेळ आहे ना, उठू नका, अजिबात कोणी उठायचं नाही. गेटवरचे आहे यांना जाऊ देऊ नका बाहेर. This is my order. 2 मिनिटं माझ्या पाठीमागे एक टाळी एक बोल, ताला स्वरात फक्त 40 सेकंद सर्वांनी मी म्हणतोय त्या मंत्राचा जप माझ्या पाठीमागे करा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम Ram Jai Jai Ram, Shri Ram Jai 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 Ram Jai Jai Ram.
Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai. Jai Jai Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai.